नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे सुलु आणि नंदू. एक सूचना, या कथेतील सर्व पात्रे व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया कथा सुलु आणि नंदू. इयत्ता दुसरीतील सुलु आणि नंदू घरी निघाल्या. दोघींच्या हातात परीक्षेचे रिझल्ट होते. सुलु वर्गात पहिली आली होती आणि नंदू जेमतेम पास झाली होती. पण सुलु आणि नंदू यांना त्याची जाणीव नव्हती. ओढ्यातील पाण्यात खेळत एकमेकावर पाणी उडवत त्या घरी निघाल्या. ओढा संपल्या संपल्या मेस्त्रींची आळी लागायची. सगळी मेस्त्रींचीच घरं. घराच्या छप्पर दुरुस्तीचे काम करणारे मेस्त्री. सुलु आपल्या मातीच्या जुन्या घरात शिरली तेव्हा तिची आई ओढ्यावर कपडे धुवायला गेली होती. मोठ्या दोन बहिणी जंगलात लाकडे गोळा करायला गेल्या होत्या. सुलूच्या आईने चुलीवर पेज शिजवून ठेवली होती. त्या मडक्यातील पेज भांड्यात ओतून सुलु पेज जेवू लागली. नंदूची आई नंदूची वाटच बघत होती. नंदू गावातील सुस्थितीतील मुलगी. तिचे बाबा बँकेत तालुक्याच्या गावी नोकरीला होते. आजोबा प्रतिष्ठित माणूस, पण गोरगरिबांच्या उपयोगी पडणारे, गरिबांचा कंदवाळा असलेले. नंदूची आई रत्नागिरीतील म्हणजे शहरात राहिलेली. तिच्या माहेरचे तसे सर्व शिकलेले. नंदूने दुसरीचे मार्कलिस्ट तिच्या आईच्या हातात दिले. नंदूची आई चिडली. तिने नंदूच्या पाठी दोन धपाटे घातले. नंदूच्या रडण्याचा आवाज ऐकून तिचे आजी आजोबा धावून आले. आजोबा, अगं का मारतेस तिला? नंदूची आई, मार्क बघा तिचे, कशी बशी पास झाली आहे. एवढा मी अभ्यास घेते तरी हिच्या अभ्यासात सुधारणा नाही. आणि माझ्या भावाची बहिणीची मुलं किती हुशार, पण हिचं या खेड्यात राहून नुकसान होत आहे. आजोबा, अगं पण मग ती मेस्त्रीची सुलू नेहमी चांगले मार्क कसे मिळवते? तिचा म्हणे यावर्षी पण पहिला नंबर आलाय. नंदूची आई, मला माझ्या मुलीची काळजी आहे. या खेड्यात राहून तिचं नुकसान होत आहे.
नाहीतरी तिच्या बाबांची नोकरी तालुक्याच्या गावीच आहे, तेव्हा यांना मी आता सांगणार, आपण आता तालुक्याच्या गावी बिऱ्हाड करायचं, त्याशिवाय नंदूच्या अभ्यासात प्रगती व्हायची नाही. नंदूची आजी काहीतरी सांगायला जात होती, पण नंदूच्या आजोबांनी हात दाखवून तिला गप्प केलं. नाहीतरी हल्ली नंदूची आई सतत आम्ही तालुक्याच्या गावी बिऱ्हाड करणार, आम्ही तालुक्याच्या गावी बिऱ्हाड करणार असं तुंतुन वाजवतच होती. संध्याकाळी नंदूचे बाबा आल्यावर नंदूच्या आईने नंदूचे मार्ग दाखवले आणि आता आपण शहरात बिऱ्हाड केल्याशिवाय मार्ग नाही, तेव्हा शहरात जायचंच आहे असं निक्षून सांगितलं. नंदूचे बाबा नंदूच्या आईला समजावायचा प्रयत्न करत होते, पण आजोबा म्हणाले, मिलिंद, तिच्या आईचं जर मत असेल आणि शहरात तिची जर प्रगती होत असेल तर होऊ दे तिच्या मनासारखं. अशा रीतीने जून महिन्यात नंदूच्या बाबांनी शहरात बिऱ्हाड केलं. आता नंदू शहरात जायला लागली. नंदू शहरात जाताना सुलूच्या घरी गेली आणि सुलूला मिठी मारून खूप रडली. सुलूने तिची समजूत घातली. नंदू म्हणाली, सुले, काळजी करू नको ग, अधूनमधून मी घरी येतच असणार, तेव्हा भेटूच आपण. शहरात आल्यावर नंदूच्या आईने नंदूचे नाव क्लासात घातले, तसेच चांगल्या शाळेमध्ये पण नाव घातले. पण नंदूची तिसरीतही प्रगती दिसेना. चौथी स्कॉलरशिपसाठी नंदूच्या आईने नंदूसाठी खूप प्रयत्न केले, वेगवेगळे क्लास तिच्यासाठी घातले, पण चौथी स्कॉलरशिपमध्ये पण नंदूला खूपच कमी मार्क मिळाले. मात्र खेडेगावात राहून सुलूने स्कॉलरशिप मिळवली. नंदूच्या आजोबांनी शिक्षणाधिकाऱ्यांना बोलावून सुलूचा सत्कार केला. नंदूच्या आईला आजोबांचा फार राग आला. तिने रागाने नंदूच्या आजोबांना विचारले, तुमच्या नातीला स्कॉलरशिपमध्ये एवढे कमी मार्क असताना तुम्ही त्या गावातल्या सुलूचा सत्कार का घडवून आणलात? तुम्हाला तुमच्या नातीचे मार्क बघून वाईट नाही का वाटले? नंदूचे आजोबा म्हणाले, माझ्या नातीला जर चांगले मार्क मिळाले असते तर मला खूप आनंद झाला असता, पण तिला ते मिळाले नाहीत म्हणून खेडेगावात राहून कसलेही क्लास न करता सुलूने स्कॉलरशिप मिळवली याचा पण मला खूप आनंद झालाय. यापुढे पण मी तिच्या मागे राहणार, तिला चांगले शिक्षण मिळावे म्हणून मी तिला प्रोत्साहन देतच राहणार. नंदूच्या आईचा जळफळाट झाला. तिने आपल्या नवऱ्याला पण सांगण्याचा प्रयत्न केला, पण नंदूच्या बाबांनी पण तिच्याकडे दुर्लक्षच केले. 10वी परीक्षेत पण नंदू कशीबशी पास झाली. उलट मेस्त्रीची सुलू जिल्ह्यात दुसरी आली. परत एकदा नंदूचे आजोबा सुलूच्या पाठीमागे उभे राहिले.
सुलूच्या आईबाबांना पटवून सुलूला तालुक्याच्या गावी 11वी 12वीसाठी पाठवले. 10वी जेमतेम पास झालेली नंदू पण त्याच शाळेमध्ये 11वीसाठी आली. म्हणजे पुन्हा नंदू आणि सुलू एका बेंचवर बसू लागले. सुलू बिचारी गावातून एसटीने जाऊ येऊ लागली, पण गावातून जाणाऱ्या फक्त 2 ST buses होत्या. त्यामुळे सुलूची पंचायत होऊ लागली. क्लासेस संपले की दुपारी 4 वाजेपर्यंत गावी जाण्यासाठी गाडी नव्हती. त्यामुळे उपाशी सुलू एसटी स्टँडवर एसटीची वाट बघत बसू लागली. नंदूच्या आजोबांच्या हे लक्षात आले. ते आपल्या मुलाच्या बिऱ्हाडी आले आणि आपल्या मुलाला म्हणाले, अरे मिलिंद, त्या मेसरूच्या सुलूचो वेळ एसटीची वाट बघण्यात जाता. 5 नंतर त्या दमान घरात पोचतात. अशाने त्या सुलूचा अभ्यास कसो होतो रे? तेव्हा नंदू आणि सुलू लहानपणापासूनचे मैत्रिणी, एका वर्गात असत तर एका बेंचवर बसतात. तेव्हा सुलू हे तुमच्याकडे रवला तर कसा रे? मिलिंद, हो चलत ना बाबा. एवढ्यात नंदूची आई किचनमधून बाहेर आली. आई, चलात काय चलात, मला चालणार नाही. ती कुठल्या जातीची मुलगी आमच्या घरात राहू शकत नाही. नंदूचे आजोबा, आम्ही कधी जातीचा विचार केला नाही. ज्याला गरज आहे त्याच्या शिक्षणासाठी मदत करणे हाच आमचा खरा धर्म. वरच्या जातीच्या खालच्या जातीचा उल्लेख करणे आमच्या घराण्यात शोभत नाही. नंदूची आई, पण माझ्यावर माझ्या माहेरी तसे संस्कार झाले त्याचं काय? आजोबा, अशा संस्कारामुळे समाजाच्या आणि देशाचे नुकसान होते असं मोठ्याने बोलून आजोबा घराबाहेर पडले. मग नंदूच्या बाबांच्या बँकेत एक शिपाई होता. त्याची बायको त्याचा डबा घेऊन बँकेत यायची. नंदूच्या बाबांनी तिला बोलावून घेतले आणि सुलूची राहायची व्यवस्था तिच्याकडे केली. त्यामुळे सुलूचा रोजचा जाण्या येण्याचा त्रास वाचला आणि ती शहरातच राहू लागली. नंदू 11वीच्या क्लासला जात होती. क्लासच्या शिक्षकांचे नोट्स ती आपली प्रिय मैत्रीण सुलूला दाखवत होती. त्यामुळे सुलूला पण क्लासच्या नोट्स मिळत होते. 11वी 12वी सुद्धा सुलू वर्गात पहिली आली. त्या काळात 12वी नंतर मेडिकलला प्रवेश मिळत होते. नंदूचे आजोबा पुन्हा तिच्या मागे राहिले. आपल्या सुनेच्या रोषाकडे दुर्लक्ष करून त्यांनी सुलूला मेडिकलला पाठवायचा चंग बांधला. पैशाची गरज होतीच. एके दिवशी ते त्यांच्या विभागात निवडून आलेल्या जिल्हा परिषद सदस्याच्या घरी गेले. एवढी प्रतिष्ठित व्यक्ती आपल्या घरी आले म्हणून तो जिल्हा परिषद सदस्य गडबडला. नंदूचे आजोबा त्याला म्हणाले, मी तुमच्याकडे एका मुलीच्या शिक्षणासाठी मदत मागू गेलय, माझ्या नातीसाठी नाही. आमच्या गावातली सुभाष मेस्त्रीच्या मुलीक मेडिकलकडे ॲडमिशन मिळतली. लहानपणापासून ती हुशार मुलगी असा. आतापर्यंत तो खर्च कसो बसो भागवलो, पण आता मोठो खर्च असा. 4 वर्षाची फी आणि हॉस्टेल आणि इतर खर्च.
एका गरीब कुटुंबातील मुलगी डॉक्टर झाली तर समाजाचा फायदो असा. तुम्ही त्या मुलीसाठी काय मदत करशात? तो जिल्हा परिषद सदस्य आश्चर्यचकित झाला. आतापर्यंत मदत मागायला येणारे आपल्या मुलासाठी किंवा नातू नातवांसाठी मदत मागतात, पण हा माणूस एका गरीब मुलीसाठी सकाळी सकाळी मदत मागायला घरी येतो. त्यांनी आमदारांना सांगून आणि आजोबांना पण सांगितले, आपण तिचा सर्व खर्च करू. आमदार पण मुद्दाम येऊन सुलूला भेटले. त्यांनी सुलूचे कौतुक केले आणि नंदूच्या आजोबांना भेटून नमस्कार करून त्यांनी सुलूचा खर्च करण्याचा शब्द दिला. सुलूची ॲडमिशन पक्की झाली आणि अख्ख्या गावात आनंद झाला. आमदारांनी पण आपला शब्द पाळला. दरवर्षी नियमित पैसे पाठवले. सुलू MBBS झाली. मग एक वर्षी कोल्हापूरमध्ये इंटर्न करून पोस्ट ग्रॅज्युएशनसाठीचा अभ्यास करू लागली. 12वी काठावर पास झालेल्या नंदूने BScला ॲडमिशन घेतली, पण पहिल्याच वर्षीला ती दोनदा नापास झाली आणि शेवटी तिचे शिक्षण थांबले. आपल्या मुलीसाठी नंदूच्या आईने खूप प्रयत्न केले, पण नंदूला अभ्यासात गती नव्हती हे खरे. मग नंदूने D.Ed.ला ॲडमिशन घेतले. D.Ed होऊन एक वर्ष घरी बसल्यावर तिला प्राथमिक शिक्षिकेला नोकरी मिळाली. आणखी एका वर्षाने तिचे एका हायस्कूल शिक्षकांबरोबर लग्न झाले. या दरम्यानच नंदूच्या आजोबांचे निधन झाले. नंदूची आजी आता गावी एकटी राहू लागली. 1.5 वर्षानंतर नंदूची प्रसूती जवळ आली. शहरातल्या एका डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये तिचे नाव घातले होते. त्या काळात छोट्या शहरात सोनोग्राफी वगैरे यंत्रे आली नव्हती. प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर नंदूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की मूल आडवे आले आहे, सर्जरी करावी लागेल. एकतर डॉक्टर बाहेरून मागवावा लागेल किंवा जिल्हा रुग्णालयात नवीन लेडी डॉक्टर आली आहे तिच्याकडे तातडीनं न्यावे लागेल. नंदूच्या बाबांनी जिल्हा रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. ॲम्ब्युलन्स 20 किलोमीटरमधील जिल्हा रुग्णालयात पोहोचली तेव्हा नवीन लेडी डॉक्टरजवळ भरपूर पेशंट जमले होते. सिरियस पेशंट आल्यामुळे डॉक्टरनी आपली OPD थांबवली आणि पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेण्यास सांगितले. त्या छोट्या हॉस्पिटलमध्ये गुंगीचे औषध पण स्वतः डॉक्टरच देणार होते. गुंगीचे औषध देण्याची तयारी करण्यासाठी त्या डॉक्टर पेशंटच्या जवळ आल्या तर डॉक्टरना बेडवर दिसली त्यांची प्रिय मैत्रीण नंदू. तसाच डॉक्टर सुलभा मिस्त्री बाहेर आले. बाहेर काळजीत बसलेल्या नंदूच्या आईबाबांना त्यांनी वाकून नमस्कार केला. प्रत्यक्ष सुलभाला डॉक्टरच्या वेशात पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि आनंद झाला.
डॉक्टर सुलभा म्हणाल्या, काकू काही काळजी करू नका, मी सर्व काही योग्य करते. असं म्हणून डॉक्टर मिस्त्री आत गेला. 3 तासानंतर प्रसूती उत्तम पार पडून मुलगा झाला. नंदूच्या आई-बाबांना आणि नातेवाईकांनाही बातमी कळली. ते दोघे आणि नंदूचा नवरा डॉक्टर मिस्त्रींना भेटायला आले. डॉक्टरांनी त्यांना प्रसूती अवघड होती पण ती उत्तम झाली आहे, त्यामुळे कसलीही काळजी करू नका असं म्हणून निर्धास्त केले. आणखी 2 तासांनी नंदू शुद्धीवर आली. तिच्या शेजारी तिची प्रिय मैत्रीण सुलू उभी होती. नंदूने सुलूचा हात घट्ट पकडला. सुले, तुझ्यामुळे माझा पुनर्जन्म झाला ग बाई. सुलू म्हणाली, तसा काय नसता गो नंदू, तुझ्या माझ्या आजोबांनी जन्म घेतलो ना तुझ्या पोटी, त्यांचो जन्म होऊक माझो हात लागलो इतकोच. हातात हात घेऊन सुलू आणि नंदू हसू लागले. शाळा सुटल्यावर घरी जाताना हसायच्या तशाच तीच मैत्री अजून तशीच. नंदूची आई भरलेल्या डोळ्यांनी त्यांची मैत्री अनुभवत होती. तर श्रोते हो, माझ्या कथा तुम्ही नेहमी ऐकता. माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेलवर सध्या 40पेक्षा जास्त कथा अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे नवीन नवीन कथा येणारच आहेत. म्हणून माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बहुमोल कमेंट्स व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.